नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभेची निवडणूक महाआघाडी विरुद्ध महायुती असं दाखवलं जात असलं तरी प्रत्यक्षात वेगळं चित्र आहे. म्हणजे महाआघाडी विरुद्ध devendra fadanvis, devendra fadanvis विरुद्ध महाआघाडी असा सामना आहे. म्हणजे लोकसभेतही टार्गेट devendra fadanvisच होते. म्हणजे सारा टीकेचा रोख, सारा बंबार्डिंग हे फडणवीस यांच्यावरच होत आलं लोकसभेतही. आणि आता विधानसभा अजून 2 महिने असले तरी फायरिंग जे आहे ते devendra fadanvis यांच्यावरच आहे. म्हणजे भाजपचे ज्येष्ठ नेते, उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्याशी काय स्पेशालिटी आहे की सारे जण त्यांच्यावरच तोफा टाकतात. म्हणजे संजय राऊत खासदार ठाकरे गटाचे, संजय राऊत तर म्हणतात, म्हणजे संजय राऊतांनी अनेक पदव्या त्यांना दिल्या आहेत, खलनायक आहेत, महाराष्ट्राचे खलनायक देवेंद्र. बदलापूर शिवपुतळा घटना झाली, त्याच्यातही फडणवीस यांना झोडपलं गेलं. ते औरंगजेब फॅन क्लबचे चेअरमन आहेत असं सांगण्यात आलं. पेशव्यांचे उत्तराधिकारी आहेत असं बोललं गेलं. म्हणजे टार्गेट devendra fadanvis, Lok Sabha असो की विधानसभा असो, हे दिसत आहे. तुम्ही पहा, एकनाथ शिंदेवर फारसे हल्ला होत नाही. आता अजितदादा आणि शरद पवार थेट संघर्ष आहे, परंतु अजितदादावर तेवढी टीका होत नाही. टीका होते, टार्गेट केलं जातं ते देवेंद्रला. अशी काय गोष्ट आहे देवेंद्रमध्ये की महाआघाडीला म्हणजे विरोधकांना फडणवीसांचा धोका आहे, फडणवीसांपासून धोका आहे असं काय वाटतंय त्यांना?
म्हणजे सुप्रिया सुळे एकेकाळी म्हणाल्या होत्या की एक अकेला देवेंद्र क्या करेगा, क्या करेगा, काय केलं ते त्यांनी दाखवलं, ठाकरेंचं सरकारच पाडून टाकलं. आताच सुप्रिया सुळेंचं स्टेटमेंट आहे की बाबा देवेंद्र तेरी खैर नाही, शरद पवार, ठाकरे, म्हणजे कुठलाही नेता, विरोधी नेता तुम्ही पकडा, त्याचं टार्गेट devendra fadanvis असतो. नेते जाऊ द्या, मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी लढतायत, त्यांनी गेली वर्षभर आपला सारा दारुगोळा म्हणजे फडणवीसांच्या अंगावर नेऊन टाकला, तरी रोज काही ना काही सुरू असते मनोज जरांगेंचं. म्हणजे तर हे देवेंद्रच टार्गेट का? मीडियाच्या एका कार्यक्रमात devendra fadanvis यांना विचारण्यात आलं की बाबा हे असं का होतंय, तर देवेंद्र म्हणाले की बाबा विरोधकांना वाटतंय की ते माझ्या विरोधात चक्रव्यूह तयार करतायत, चक्रव्यूह. मात्र त्यांना माझं एकच सांगणं आहे, विरोधक चक्रव्यूह करून माझा अभिमन्यू करण्याचा प्रयत्न करत असला तरी मी आधुनिक अभिमन्यू आहे. चक्रव्यूहात कसं शिरायचं हे मला माहित आहे आणि बाहेर कसं पडायचं ते पण मला माहित आहे. काही झालं तरी माझा अभिमन्यू होणार नाही. म्हणजे devendra fadanvis यांचं हे फार मोठं मोठं वक्तव्य आहे की काही झालं तरी माझा अभिमन्यू होणार नाही. पण झालं ना, 2019 मध्ये अभिमन्यूच झाला. परंतु म्हणजे कॉन्फिडन्स पहा devendra fadanvis यांचा.
माझा अभिमन्यू होणार नाही. तर अभिमन्यू विरोधी पक्ष करू शकत नाहीत असं ते म्हणतात, ते सत्ताधारी नेते म्हणून त्यांच्या व्यवस्थित आहे ते. परंतु आतापर्यंत तुम्ही 5 वर्षात देवेंद्र अभिमन्यूच होत आले आहेत, विरोधकाकडून नाही, ते त्यांच्याच लोकांकडून अभिमन्यू होत आले आहेत. उद्धव ठाकरेंनी युती तोडली, धोका दिला, मुख्यमंत्री झाले. टार्गेट देवेंद्रच होतं. देवेंद्रने बंड करवलं ठाकरेंच्या पार्टीत, 40 आमदार फुटले, सरकार पडलं ठाकरेंचं. हे सरकार पाडलं देवेंद्रने, पण मुख्यमंत्री कोण झालं? एकनाथ शिंदे. म्हणजे सरकार, विरोधकांचं सरकार पाडलं, त्याबद्दल बक्षिसे द्यायचे सोडून त्यांचं डिमोशन केलं गेलं. उपमुख्यमंत्री त्यांना स्वीकारावं लागलं. मुख्यमंत्री राहिलेला माणूस एवढी तलवार गाजवली तर काय मिळालं? तर ते उपमुख्यमंत्री, ते एकनाथ शिंदेच्या हाताखाली. म्हणजे आताही अजितदादांना महायुतीमध्ये घेण्यात आलं. हा निर्णय अमित शहांच्या पातळीवर झाला. इकडे देवेंद्रला कुठं माहित होतं? म्हणजे म्हणजे अभिमन्यू विरोधकांचे प्रयत्न सुरू आहेत, पण ते दिल्लीमध्ये बसलेले लोक त्यांचा पदोपदी अभिमन्यू करतायत. देवेंद्र सरकार नेता आज महाराष्ट्रात कुठलाही चमत्कार करू शकतो, पण देवेंद्राला जी त्याच्या पाठीशी ताकद द्यायला पाहिजे दिल्लीने आणि इकडे महाराष्ट्रात.
ती करताना कंजूशी केली जाते. म्हणजे इथलेच मराठे त्यांच्या विरोधात उभे होतात, आरक्षणाचे आंदोलन चालवलं जाते. म्हणजे लोकसभेत जे उमेदवार दिले ते वरतून दिल्लीतून पडले, दिल्लीतून आले. म्हणजे devendra fadanvisचं म्हणणं ठीक आहे, मी आधुनिक अभिमन्यू आहे, माझा अभिमन्यू होणार नाही. पण सुरू आहे ना तुमचा अभिमन्यू करणं, अभिमन्यू. आणि आता 2 महिन्यानंतर निवडणूक होईल, तेव्हा तुमचा अभिमन्यू होण्याचा धोका आहे devendra fadanvis. Eknath शिंदेच्या नेतृत्वात निवडणूक आहे, शिंदे मुख्यमंत्रीपदावर दावा करतील, त्यांना नाही मिळालं मुख्यमंत्रीपद तर ते बाजूला होतील, महायुती तुटेल. अजितदादांचं तेच आहे, अजितदादांना मुख्यमंत्रीपद नाही मिळालं, अजितदादा बाहेर पडतील. त्यामुळे प्रश्न अभिमन्यूचा निघाला म्हणून सांगतो की सावधान, समोर अभिमन्यूचं चक्रव्यूह विणलं जात आहे. त्यात नागपूरपासून दिल्लीपर्यंत आतले बाहेरचे विरोधक सत्ताधारी सारे आहेत, पण त्यांच्या या शब्दाची, वाक्याची, अभिमन्यू वाक्याची राजकारणात खळबळ आहे. याचा अर्थ काय, म्हणजे अभिमन्यू होणार नाही म्हणजे काय होणार मग? devendra fadanvis मुख्यमंत्रीपदावर दावा करणार का, असाही अर्थ निघतो. आणि द्यायला पाहिजे फडणवीसांना मुख्यमंत्रीपद जर सत्ता मिळाली.
कारण एकच तो चेहरा आहे भाजपकडे, एकच चेहरा आहे. मला सांगा, दुसरे भाजपचे नेते महाराष्ट्रात फिरवले किंवा महाराष्ट्राच्या बाहेर फिरवले तर त्यांना कोणी ओळखेल तरी का? हा प्रश्न अभिमन्यूचा आहे. तुम्हाला काय वाटते, फडणवीसांचा अभिमन्यू शरद पवार अँड कंपनी करेल, करू शकेल? कमेंट करा. नमस्कार.